नमस्कार. आजच्या लेक्चरमध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजचं जे trading सेशन होतं ते खरंच लर्न करण्यासारखं होतं काहीतरी त्याच्यातून. I hope सगळे आज प्रॉफिटमध्ये असतील. वन साइड मुवमेंट होती, बॉलिंजर बँड बऱ्याच ठिकाणी चॅलेंज झालेला होता आणि जर तुम्ही मोठ्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर throughout the day Bollinger band challenge होता. एडीएक्सने पण आपला अपटिकचा सेटअप दिलेला होता. आपण आधी आजचं trading सेशन बघूया. आज मला बऱ्याच स्टुडंटचे कॉम्प्लिमेंटचे मेसेजेस आले, बऱ्याच जणांनी त्यांचे जे टार्गेट सेट केले होते ते सगळे मला दाखवले. तर आजचा दिवस माझ्यासाठी पण खूप महत्वाचा आणि चांगला आहे. I am really feeling glad की लोक जे मी एज्युकेशन प्रोव्हाइड करत आहे त्याचं इम्प्लिमेंट योग्य पद्धतीने करत आहेत. हा डाऊ जोन्सचा चार्ट आहे. साधारण या ठिकाणी एक छोटा सपोर्ट आहे. हा जर मार्केटने घेतला तर मग इथून थोडीफार आपल्याला रॅली बघायला मिळू शकते. I think मार्केटने हा सपोर्ट घ्यायला पाहिजे, कारण की हा असा पॉइंट आहे की या पॉइंट पासून नॉनस्टॉप मंदी झालेली होती. सो हा एक स्ट्रॉंग सपोर्टचा झोन असं काम करेल असं माझं मत आहे आणि इथून थोडीफार आपल्याला अपसाईडला रॅली मिळेल आणि त्याच्यानंतर जो पण काही ट्रेंड आहे तो मार्केटमध्ये कंटिन्यू होईल असा माझा अंदाज आहे. बघूया आता पुढे काय होतंय. आता जर आपण आजचं निफ्टीचं trading सेशन बघितलं तर ऑलरेडी इकडे एक bearish flag and pole pattern तयार झालेला होता. ओके, हा आहे पोल आणि हा आहे फ्लॅग. ओके, या ठिकाणी पण आधी फ्लॅग अँड पोल पॅटर्न होता. इकडे एक पोल आहे आणि इकडे एक फ्लॅग आहे. याचं जे टार्गेट होतं ते निफ्टीने अचीव्ह केलेलं आहे. या जी पोलची हाईट आहे ही जर पोलची हाईट आपण खालच्या ठिकाणी क्लोन करून लावली, ही हाईट जर आपण इथे क्लोन करून लावली तर एक्झॅक्ट टार्गेट आपलं मॅच झालेलं आहे. आता नेक्स्ट टार्गेट आपलं काय असू शकतं, तर ही जी पोलची हाईट आहे हे आपलं नेक्स्ट टार्गेट असू शकतं. ह्या पोलची हाईट जर आपण बघितली तर ती एवढी आहे. ओके, तर नेक्स्ट टार्गेट आपलं साधारण इथपर्यंत असू शकतं, साधारण टार्गेट. ओके, 14,500 पर्यंत निफ्टी येऊ शकतो. ओके, आणि इथे एक मेजर सपोर्ट पण आहे. या सपोर्ट पासून नॉनस्टॉप रॅली वरच्या दिशेला झाली होती. सो आपण हा एक कन्सिडर करू शकतो. आता ज्यावेळेस आपण मोठ्या टाइम फ्रेम वरती काम करतो त्यावेळेस आपल्याला हे पण कन्सिडर करायचं असतं की जर तुम्ही फक्त CALL बायर असाल तर तुम्हाला शॉर्ट पोझिशन्स घ्यायचे आहेत, एकदम जास्त तुम्ही लॉंग करू शकत नाही, कारण की प्रीमियम डीके नावाचा प्रकार असतो, टाइम डीके, प्रीमियम डीके, त्याच्यामुळे तुम्हाला कॉशियस राहावं लागेल. आता इकडे bearish flag and pole pattern तयार होतोय, तर मग बऱ्याच स्टुडंटने माझ्या काय केलं होतं की या ठिकाणी फ्युचर जो आहे हा सेल करून ठेवला होता. इकडे एक पोल आहे आणि हा फ्लॅग आहे. तर जेव्हा याचा इकडे ब्रेकडाऊन झाला, याचा ब्रेकडाऊन झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी इकडे फ्युचर सेल करून ठेवला होता. आता माझ्या बऱ्याच स्टुडंटने काय केलं होतं, हा एक पोल आहे आणि हा एक फ्लॅग आहे. जेव्हा या फ्लॅग अँड पोलचा ब्रेकडाऊन झाला त्यावेळेस बऱ्याच लोकांनी फ्युचरमध्ये सेलिंगची पोझिशन क्रिएट केली होती. ओके, त्याच्यानंतर ज्या दिवशी त्यांनी पोझिशन क्रिएट केली त्याच्यानंतर एक मोठा गॅप डाऊन मिळाला. ओके, गॅप डाऊन मिळाल्यानंतर हा इकडे एक मेजर सपोर्ट असल्या कारणाने, आता हा मेजर सपोर्ट आला कसा, तर या ठिकाणावरून, ओके, हे जे ठिकाण आहे या ठिकाणावरून नॉन स्टॉप मार्केटने एवढी मोठी रॅली दिली होती. तर मग साहजिकच या ठिकाणी परत आल्यानंतर मार्केट थोडीफार त्या लेवलची रिस्पेक्ट ठेवणारच. ओके, या लेवलला एक मी मार्क करून ठेवते. ओके, या लेवलचा जो लो होता बरोबर तोच लो घेऊन मार्केट इथे 3 दिवस वाट बघत होतं. 3 दिवसानंतर मग आज फेडची बैठक होती. फेडच्या बैठकीमध्ये जे व्याजदर होते ते वाढून आलेले आहेत. एक निगेटिव्ह काइंड ऑफ सेंटिमेंट तयार झालं होतं, त्याच्यामुळे आज थोडं गॅप अप ओपनिंग झालं because of global markets. Global मार्केटमध्ये थोडीफार शॉर्ट कव्हरिंग आली होती, डाव जोन्स आणि SGX Nifty, त्याच्यामुळे थोडं गॅप अप ओपन झालं, पण अशा लेवलला ओपन झालं होतं जिथे रेझिस्टन्स आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मार्केट हे बरोबर आजची ओपनिंग इथे झालेली ही बरोबर रेझिस्टन्सला ओपनिंग झाली होती. ओके, आजची ओपनिंग ही बरोबर रेझिस्टन्स वरती ओपनिंग झाली होती, त्याच्यामुळे ओपन झाल्या झाल्या मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर क्रिएट झालं. आता याच लेवलला जर आपण 15 मिनिट्स मध्ये जर बघितलं तर या ठिकाणी हे बघा, आजची ओपनिंग इथे आहे, याच लेवलला या ठिकाणी रेजिस्टन्स आहे या ठिकाणी. ओके, बरोबर, याचा रेजिस्टन्स घेतला आणि मार्केट खाली पडायला सुरुवात झाली. या पॉइंट नंतर खाली आल्यानंतर लॉंग कव्हरिंग व्हायला सुरुवात झाली. जेवढे लॉंग करून बसले होते पोझिशन, त्यांनी धडाधड इकडे पोझिशन स्क्वेअर ऑफ करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे आणखीन सेलिंग प्रेशर जनरेट होत गेलं. आता एक्सपायरी असल्यामुळे जेवढ्या पण ऑप्शन्सच्या सेलिंगच्या पोझिशन्स होत्या त्या स्क्वेअर ऑफ करणं फार गरजेचं होतं. आता ऑप्शन्स मध्ये काय असतं, वीकली एक्सपायरी असते. वीकली एक्सपायरी म्हणजे एव्हरी वीकला गुरुवारी, ओके, थर्सडेला एक्सपायरी असते. म्हणजे जे पण काही टोकन तुम्ही रिसीव्ह केलेलं आहे ते त्या दिवशी एक्सपायर होऊन जातं. त्याच्यामुळे त्या दिवशी आपली पोझिशन आपल्याला स्क्वेअर ऑफ करावीच लागते. आता आपण बघूया ऑप्शनच्या ज्या व्हॅल्यू असतात त्या प्रीमियमच्या व्हॅल्यू कशा डिसाईड होतात, कोणकोणते फॅक्टर्स कारणीभूत असतात ऑप्शनच्या प्राइजेस वरती जाण्यासाठी आणि खाली जाण्यासाठी. तर ऑप्शनच्या प्राइजेस मध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू असते आणि टाइम व्हॅल्यू हे दोन प्रकार असतात. ओके, आता टाइम व्हॅल्यू म्हणजे काय, जर सपोज एखादं मूवीचं तिकीट असेल तुमच्याकडे, आज तुम्ही एखादं मूवीचं तिकीट तुम्ही परचेस केलं, आज साधारण संध्याकाळी 6च्या आसपास 2 जणांचं मूवीचं तिकीट तुम्ही परचेस केलेलं आहे. किती रुपये देऊन, साधारण 1000 रुपये देऊन तुम्ही परचेस केलेलं आहे. हे संध्याकाळी 6 वाजताची गोष्ट आहे. तर रात्री 9 वाजता तुम्हाला कळतं की तुमची जी बॉस आहे त्या बॉसने एका महत्वाच्या क्लायंट सोबत मीटिंग फिक्स केलेली आहे आणि उद्या तुम्ही त्या मूवीला जाऊ शकत नाही, कारण की मूवीचा टाइम आणि त्या मीटिंगचा टाइम सेमच आहे. साधारण एक 12 वाजताचं तिकीट तुम्ही परचेस केलेलं आहे. ओके, तर मग या क्षणी तुम्ही काय करणार, मीटिंग तर स्किप नाही करू शकत, मग तुम्ही हे जे तिकीट घेतलेलं आहे ह्याला सेल करायचा प्रयत्न करणार. ही जी अमाऊंट पे केलेली आहे ही नॉन रिफंडेबल आहे तिकिटाची. सर्वात पहिल्यांदा तुम्ही फॅमिलीला अप्रोच होणार आणि सांगणार की मला थोडेफार पैसे द्या आणि तू हे या मूवीला जा. ओके, तर हे काय घरातले काय एक्सेप्ट केलं नाही घरातल्या कोणी, तर मग तुम्ही फ्रेंड्स आणि फॅमिलीला रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही मेसेजेस करणार की असे असे 2 तिकीट आहेत, इतक्या इतक्या वाजताचा शो आहे, तर मी 1000 रुपयाला परचेस केले, तुम्ही लोक मला 800 रुपये द्या आणि तुम्ही लोक जा मूवीला. पण कोणीच ते तिकीट घेण्यासाठी विलिंग नसतं आणि ते तसंच तिकीट राहतं. मग सकाळी 7 AM ला परत तुम्ही सुरू होता, इकडे तिकडे तिकीट सेल आउट करायचा प्रयत्न करतात. त्यावेळेस तुमची काय इच्छा असते की ऍटलिस्ट मला 600 रुपये मिळावेत आणि हे तिकीट सेल व्हावं, तरी सुद्धा हे तिकीट सेल होत नाही. मग सकाळी 9 वाजता तुम्ही विचार करता की मी 1000 रुपये पे केले तर ऍटलिस्ट मला 500 रुपये मिळावे आणि हे तिकीट सेल व्हावं, तरी सुद्धा हे तिकीट सेल होत नाही. त्याच्यानंतर 10 वाजता तुम्ही विचार करता ऍटलिस्ट मला 400 किंवा 300 रुपये मिळावे आणि हे तिकीट सेल व्हावं, तरी सुद्धा ते होत नाही. शेवटी 11 वाजता तुम्ही अशी डील करता ऍटलिस्ट मला 200 रुपये तरी मिळावे आणि हे तिकीट सेल व्हावं. अतोनात प्रयत्न करून सुद्धा ते तिकीट सेल होत नाही. शेवटी 12 वाजता, 12 वाजायला एक 10 मिनिटं वगैरे कमी असतील, तर तुम्ही काय म्हणणार की तू फुकट जा पण जा ह्या मूवीला. मग त्यावेळेस 2 जण रेडी पटकन होतात की ठीक आहे मी जातो म्हणून. ज्यावेळेस फुकट मिळतं त्यावेळेस सगळेजण रेडी झाले आणि ते तिकीट त्याचे ऍट the 11th hour ते सेल झाले तिकीट. म्हणजे थोडक्यात काय, ज्यावेळेस तिकीट हवं होतं त्याला किंवा त्याची डिमांड जास्त होती त्यावेळेस त्यांनी 1000 रुपयाला परचेस केले होते. जसजशी त्याची डिमांड कमी झाली किंवा जसजसा त्याचा त्या तिकिटाचा जो टाइम आहे हा मेल्ट होत गेला तस तसा त्या तिकिटाची व्हॅल्यू कमी होत गेली. ओके, आता 12 वाजल्यानंतर 1 वाजता किंवा शो संपल्यानंतर 3:30 वाजता या तिकिटाची व्हॅल्यू किती राहणार? 0 रुपये. ओके, या तिकिटाची व्हॅल्यू 0 रुपये होऊन जाणार, कारण की तो शो संपलेला असतो. तसंच असतं आपल्याकडे एक्सपायरी मध्ये. एक्सपायरी जेव्हा असते तोपर्यंत आपल्याकडे टाइम असतो, पण एकदा का 3:30 वाजता गुरुवार निघून गेला की त्याच्यानंतर त्या टाइमची व्हॅल्यू 0 होऊन जाते. ओके, तुम्ही असं बघितलं असेल की टाइम डिके बरेच जण यूज करतात. तर टाइम डिके म्हणजे काय, हे जे उदाहरण आता तुम्हाला दिलं हे आहे टाइम डिके. संध्याकाळी 6 वाजता त्याच्या तिकिटाची किंमत 1000 रुपये होती, पण जसजसा टाइम वरती वरती वाढत गेला तस तसा त्या तिकिटाची किंमत कमी कमी होत गेली. 800 रुपये, 600 रुपये, 500 रुपये, 400 रुपये. जेव्हा शो सुरू होणार असतो त्यावेळेस 0 रुपये त्याची किंमत झाली आणि शो संपल्यानंतर त्या तिकिटाला सुद्धा अर्थ नाही, तिकीट फेकून पण तुम्ही देऊ शकता. ओके, तर ही झाली तुमची टाइम व्हॅल्यू. आता आपण बघूया इंट्रिन्सिक व्हॅल्यू. आता टाइम व्हॅल्यूचा आणखीन एक सांगते तुम्हाला, जोपर्यंत आपल्याकडे तो ऑप्शन असतो तोपर्यंत त्याची व्हॅल्यू ही एक्सपायरी पर्यंतच असते. ओके, एक्सपायरी एकदा होऊन गेली की टाइम व्हॅल्यू सगळा निघून जातो, फक्त राहते ती इंट्रिन्सिक व्हॅल्यू. एक्सपायरीच्या दिवशी फक्त आपल्याकडे इंट्रिन्सिक व्हॅल्यू असते. आता जो ITM आहे, ITM in the money जे आहे त्याच्यामध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू असते आणि टाइम व्हॅल्यू असतो. पण जे OTM आहेत त्यांच्यामध्ये फक्त टाइम व्हॅल्यू असतो. ओके, OTM मध्ये फक्त टाइम व्हॅल्यू असतो, ITM मध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि टाइम व्हॅल्यू असतो. आता इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे काय ते बघूया.
आधी आपण CALL साठी इंट्रिन्सिक व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायचं बघूया. आता जर समजा तुमच्याकडे हा ATM चा झोन आहे, CALL साठी हा झाला ITM चा झोन. ATM ची व्हॅल्यू किंवा आपण इकडे स्पॉट प्राइस पकडूया. ओके, स्पॉट प्राइस जर समजा तुमची आता 16,000 रुपये आहे. ओके, आणि तुमच्याकडे आता आहे 15,000चा ITM आहे. ओके, 15,000चा ITM आहे. तर मग आता करंटली स्पॉटवर जेवढी प्राइस आहे, स्पॉट प्राइस मायनस तुमच्या ITM ची स्ट्राईक प्राइस मायनस तुमच्या ITM ची स्ट्राईक प्राइस. आता स्पॉट प्राइस किती? 16,000. ओके, आणि ITM ची स्ट्राईक प्राइस किती? 15,000. 1,000 ही तुमची काय झाली? इंट्रिन्सिक व्हॅल्यू झाली. ओके, म्हणजे तुमचा जो ITM आहे हा किती रुपयांनी ATMच्या किंवा स्ट्राईक प्राइसच्या आतमध्ये आहे, ती व्हॅल्यू म्हणजे तुमची इंट्रिन्सिक व्हॅल्यू झाली. ओके, तर आता जर समजा तुम्ही 13,000च्या ITM वर जर काम करत असाल तर हीच इंट्रिन्सिक व्हॅल्यू किती झाली? स्पॉट प्राइस किती आहे? 16,000 मायनस 13,000, ही किती झाली? 3,000. ओके, ही झाली 3,000. हेच जर तुम्ही OTM वर काम करत असाल, 17,000चा जर तुम्ही OTM घेतला असेल तर याची किंमत किती होणार? टाइम व्हॅल्यू याची एक्सपायरीच्या दिवशी शून्य होऊन जाणार. ह्याच्यामध्ये फक्त आता सध्याला टाइम व्हॅल्यू असणार. जर हेच आपण एक्सपायरी नंतर जर बघितलं तर याची किंमत शून्य होणार. आता OTM मध्ये काय असतो? फक्त टाइम व्हॅल्यू असतो, इंट्रिन्सिक व्हॅल्यू नसते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे टाइम निघून गेला, एक्सपायर झाली एखादी एक्सपायरी, तर मग त्याच्यामध्ये OTM सगळे शून्य होऊन जातात. ओके, I hope हे समजलं असेल. आता आपण एक put साइडचं उदाहरण बघूया. या ठिकाणी तुमची स्ट्राईक प्राइस आपण बघूया. जर समजा स्ट्राईक प्राइस आहे ही 10 रुपये. ओके, स्ट्राईक प्राइस 10 रुपये आहे आणि तुमच्याकडे 13 रुपयाची स्प्रेड आहे किंवा 13 रुपयाचा एक ITM आहे तुमच्याकडे. तर मग आता तुमची जी इंट्रिन्सिक व्हॅल्यू असणार ती कशी तुम्ही कॅल्क्युलेट करणार? जी पण तुमची ITM ची प्राइस आहे, ITM ची प्राइस स्ट्राईक प्राइस मायनस तुमची जी पण स्पॉटची प्राइस आहे. ओके, इथे सॉरी, इथे आपल्याला स्पॉट लिहायला पाहिजे, स्पॉट.
स्पॉट सध्याला 10 रुपये वरती आहे आणि 13 रुपयाचा तुमचा ITM आहे. तर आता put साठीच्या IV साठी कॅल्क्युलेशन असं असणार, ITM minus तुमची स्ट्राईक प्राइस. ओके, ITM किती रुपयांचा? 13 मायनस तुमची स्ट्राईक प्राइस आहे 10 रुपये. ओके, म्हणजे 3 रुपये तुमची इंट्रेन्सिक व्हॅल्यू झाली. ओके, मार्केट जर लाईव्ह असेल तर ह्याच्यामध्ये तुमची टाइम व्हॅल्यू पण ऍड होईल, पण जर मार्केट एक्सपायर झालेलं असेल तर याच्यामध्ये फक्त ही तुमची इंट्रेन्सिक व्हॅल्यू राहणार. ओके, प्रीमियमची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करताना काय असणार? इंट्रेन्सिक व्हॅल्यू मध्ये टाइम व्हॅल्यू ऍड होणार. ओके, प्रीमियमची व्हॅल्यू म्हणजे जो पण तुमचा 13 रुपयांचा प्रीमियम जो आहे हा तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याच्यामध्ये intrinsic value plus time value असणार. ओके, आता ह्याच्यामध्ये जर आपल्याला 15 रुपयांचा जो प्रीमियम आहे, ओके, 15 रुपयांची जी स्ट्राईक प्राइस आहे त्याचा जर प्रीमियम आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर हा कसा करणार? 15 मायनस 10, ITM minus तुमची strike price is equals to 5 rupees. 5 रुपीजने हा इन the money आहे. ओके, 5 रुपीजने हा इन the money आहे म्हणून इंट्रेन्सिक व्हॅल्यू असणार 5 रुपीज. ओके, आता हे जर आपण OTM बद्दल बोलत असू तर जर समजा इकडे 8 रुपयांवरती एक OTM असेल तर याच्या प्रीमियम मध्ये फक्त टाइम व्हॅल्यू असणार, इंट्रेन्सिक व्हॅल्यू नसणार. ओके, put चा फॉर्म्युला काय आहे? हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. put IV चा फॉर्म्युला काय आहे? ITM minus spot price. Okay, आणि कॉलच्या IV चा फॉर्म्युला काय आहे? Spot price minus ITM. Okay, spot price minus ITM. आणि CALL आणि put चे जे पण काही OTM असतात, OTM मध्ये फक्त टाइम व्हॅल्यू असते. ओके, ह्याच्यामध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू नसते. सगळे OTM हे एक्सपायरी नंतर झिरो होऊन जातात. आता ह्याचं चांगलं उदाहरण द्यायचं असेल तर आज गुरुवार आहे, आजची आपण एक्सपायरीची शीट बघूया. ओके, आज 16 जून आहे. 16 जूनला अंडरलाइंग असेट म्हणजे निफ्टीची क्लोजिंग व्हॅल्यू काय आहे? 15,360. 15,360 आहे. ह्याच्या जवळचा जो पण काही स्ट्राईक प्राइस आहे ती किती आहे? 15,350. ओके, 50-50 रुपयांच्या डिफरन्सने स्प्रेड्स आहेत, त्याच्यामुळे जवळची स्ट्राईक प्राइस किती झाली? 15,350. आता ह्याच्यामध्ये 10 रुपये इन the मनी आहे. जी पण काही स्पॉटची प्राइस आहे त्याच्यापेक्षा 10 रुपये इन the मनीने क्लोजिंग झालेली आहे. त्याच्यामुळे 15,350 चा जो पण काही प्रीमियम आहे हा 10 रुपये असला पाहिजे कॉल साईडचा. आता आपण बघूया 10 रुपये आहे की नाही. या ठिकाणी आपण बघू शकतात 15,350 याचा जो प्रीमियम आहे त्याची लास्ट trading प्राइस किती आहे? 10 रुपये 60 पैसे. ओके, तर अशा प्रकारे इंट्रिन्सिक व्हॅल्यू तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. या ठिकाणी इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे 10 रुपये. आता 15,300 रुपयांवर गेल्यानंतर इंट्रिन्सिक व्हॅल्यू कितीने होणार ऍड? 50 रुपयाने आणखीन ऍड होणार, 60 रुपये झाले. त्याच्यानंतर आणखीन 50 रुपये ऍड होणार, 110. आणखीन 50 रुपये ऍड होणार, 160. आणखीन 50 रुपये ऍड होणार, 210. आणखीन 50 ऍड झाले की 260. हे सगळे काय आहेत? इन the मनी आहे. ओके, इन the मनी आहेत, त्याच्यामध्ये प्रीमियम आहे. आणि जे आउट ऑफ the मनी आहेत त्याच्यामध्ये प्रीमियम नाहीये, सगळे 0 रुपयांवरती ट्रेड होत आहेत. ओके, हे सगळे 0 रुपये झालेले आहेत. आता आपण put साइडचं कॅल्क्युलेशन करूया. निफ्टीची आजची क्लोजिंग कितीची आहे? 15,360 रुपयांची. ही झाली आपली स्पॉट प्राइस. जवळची स्ट्राईक प्राइस कोणती झाली? 15,350. पण आता हे मार्केट कितीवर आहे? 360 वर, आणि 350 पर्यंत पोहोचलेलं नाहीये, 350 वर क्लोजिंग झालेली नाहीये, त्याच्यामुळे 350 हे आउट ऑफ the मनी होणार. ओके, put साठी 350, 15,350 हे आउट ऑफ the मनी होणार, त्याच्यामुळे put ची व्हॅल्यू 15,350च्या put ची व्हॅल्यू ही 0 होणार. आणि त्याच्या पुढचा put कोणता आहे? 15,400. 15,400 साठी 360 किती रुपयांनी इन the मनी झाले? 40 रुपयांनी. त्याच्यामुळे 15,400चा जो put आहे हा 40 रुपयांवर असला पाहिजे. आता आपले जे कॅल्क्युलेशन्स आहेत ते आपण एकदा बघून घेऊया. 15,350 हे आउट ऑफ the मनी मध्ये गेल्यामुळे हे 0 रुपयांवर ट्रेड होत आहे. 15,400 आणि 15,360 ह्याच्यामध्ये 40 रुपयांचा डिफरन्स आहे, 40 रुपये इन the मनीने आहे, त्याच्यामुळे इकडे 39 रुपये किंमत आहे या put ची. त्याच्यामध्ये काय आहे? फक्त इंट्रिन्सिक व्हॅल्यू. इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे जितके रुपये आपण स्ट्राईक प्राइस पासून आतमध्ये आहोत ती झाली आपली इंट्रिन्सिक व्हॅल्यू. याच्यामध्ये 50 रुपये आणखीन ऍड केले की किती झाले? 89 रुपीज. आणखीन 50 ऍड केले तर 138, आणखीन 50 ऍड झाले 189. असं आपण ऍड ऑन करत जाऊ शकतो. त्याच्यामुळे आता या ठिकाणी काय आहे, सगळे OTM आहेत. ओके, OTM असल्यामुळे या सगळ्यांची किंमत शून्य झालेली आहे, ह्याच्यामध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू नाही. आता इकडे आपलं इन the money आहे आणि वरच्या साईडला OTM आहे. जिथे आपण ऑलरेडी इन the money आहोत त्या सगळ्यांकडे आपल्याला व्हॅल्यू दिसेल, पण जिथे OTM आहे तिकडे शून्य व्हॅल्यू. ओके, I hope हे in the money, out of the money, ATM, strike price, spot price आणि इंट्रिन्सिक व्हॅल्यू, टाइम व्हॅल्यू ह्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या असतील. उद्या आपण आणखीन काही नवीन कन्सेप्ट बघणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत टेक केअर.